नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी गेल्या काही दिवसामध्ये सांगली जिल्ह्यातला भारतीय जनता पक्ष बळकट करायचा, जास्तीत जास्त बाहेरच्या लोकांना या पक्षात आणून त्या पक्षाचा विस्तार वाढवायचा असं एकूण धोरण स्वीकारले असं आपल्याला दिसतंय. त्यामुळं त्यांनी यापूर्वी दोन मोठी पक्षांतरं सांगली जिल्ह्यामध्ये घडवून आणली. एक म्हणजे विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी त्यांना भारतीय यांनी त्यांना भारतीय जनता पक्षात आणलं. त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनाही त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला आणि ज जयश्री वहिनी पाटील यांच्याबरोबर तसंच वैभवदादा पाटील यांच्याबरोबर सुद्धा कार्यकर्त्यांची एक मोठा गट भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झाला. साहजिकच भारतीय जनता पक्षाचा विस्तार वाढू लागलेला आहे आणि चंद्रकांतदादा पाटील यांचं ह्या पक्षांतरावर अतिशय बारीक लक्ष आहे असं दिसतंय. कारण ते सातत्यानं जेव्हा सांगली जिल्ह्यात येतात, दर आठवड्याला साधारण त्यांचा सांगली जिल्ह्यात दौरा असतो, त्या त्या वेळेला ते पक्षांतराला चालना मिळेल अशी काही वक्तव्य करतात आणि पक्षांतराबाबत सुद्धा काहीतरी भाष्य करतात. आता नुकताच त्यांचा सांगलीमध्ये ते म्हणजे मिरजेत आलेले होते. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते मिरजेमध्ये गेलेले होते. त्यावेळेलाही त्यांनी असंच जयंतराव पाटील यांच्याबद्दल व्यक्त केलं मत व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंतराव पाटील हे भारतीय जनता पक्षात जाणार का की जाणार नाहीत अशी गेली अनेक महिने चर्चा चालू आहे. परंतु त्या संदर्भात एक मोठा खुलासा चंद्रकांतदादा पाटील यांनी मिरजेत बोलताना केला. त्यांनी असं सांगितलं की जयंतराव पाटील यांना पक्षात प्रवेश द्यायचा का नाही भारतीय जनता पक्षात, याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच घेतील. याचं कारण देवेंद्र फडणवीस हेच आमच्या पक्षाचे एकमेव नेते आहेत आणि ते जेव्हा मला सांगतील की आता जयंतरावांना तुम्ही भारतीय जनता पक्षात आणा, तेव्हा मी त्यांच्याकडे जाणार आणि त्यांना सांगणार की तुम्ही आता आमच्या भारतीय जनता पक्षात या. चंद्रकांत दादांच्या एकूण वक्तव्य वक्तव्यावरनं असं दिसतंय की जयंतराव पाटील भारतीय जनता पक्षात जायला तयार आहेत. फक्त आता त्याच्यातली बाकी शिल्लक राहिली ती फक्त देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना हिरवा कंदील दाखवायची. एकदा का जयंतरावांना देवेंद्र फडणवीसांनी हिरवा कंदील दाखवला की चंद्रकांत दादा पाटील त्यांना पक्षात घ्यायची प्रक्रिया पूर्ण करणार, असं त्यांचं वक्तव्य सांगतंय. चंद्रकांत दादांनी बोललेलं सांगतो.
त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील सातत्यानं जे काँग्रेसचे सहयोगी खासदार आहेत सांगलीचे विशालदादा पाटील यांनाही प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक समारंभामध्ये आमंत्रण देत असतात भारतीय जनता पक्षाबरोबर येण्याचं. अगदी विशालदादांच्या उपस्थितीत सुद्धा येत असतात. विशालदादांनी अनेक वेळेला त्यांच्या ह्या वक्तव्याला विरोध केलेला आहे किंवा अनेकदा मी जाणार नाही, मी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा आहे, मी काही सोडणार पक्ष सोडणार नाही किंवा पक्षाची त्या बाजू सोडणार नाही असं ते सातत्यानं सांगतात. परंतु चंद्रकांत दादा चिकाटीनं तसा त्यांचा प्रयत्न सुरू आहे असं दिसते की यांना विशालदादांना पक्षामध्ये घ्यायचं. एकूण आपण जर पाहिलं तर चंद्रकांत दादा पाटील हे अतिशय मोकळ्या ढाकळ्या स्वभावाचे आहेत, आपल्याला माहीत आहे. ते बोलतात पण अतिशय खुमासदार, काही वेळेला विनोदीच पण त्यांच्या बोलण्यामध्ये विनोद पण असतो. त्यामुळे अलीकडे राजकारणामध्ये सगळीकडे गांभीर्य आलेलं आहे. अतिशय गंभीर स्वरूपाचे चेहरे करून लोक बसतात. त्यामुळं चंद्रकांत दादा पाटील यांचं वक्तव्य अनेकदा हास्याचा एक मळा फुलवून जातं. आता परवाच्याच कार्यक्रमात सुद्धा त्यांनी अशीच वक्तव्य केली की देवेंद्र फडणवीस हेच आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांना आम्ही त्यांनी जर मला सांगितलं तरच आम्ही त्यांना ह्यांना जयंतराव पाटलांना पक्षात घेऊ, हे ते बोललेच. त्याचबरोबर त्यांनी गेल्या दोन चार आठवड्यामध्ये अशीच काही विधानं प्रत्येक दौऱ्याच्या वेळेला केलेली आहेत. सांगलीत मारुती चौकातल्या कार्यक्रमात त्यांनी असं सांगितलं होतं की जयंतराव पाटील यांना सर्वोदय साखर कारखान्याचे किती पैसे हवेत त्यांनी सांगावं, मी त्यांना ते पैसे द्यायला तयार आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी विशाल दादा पाटील यांच्याबद्दल तर मी सांगितलंच, ते सातत्यानं त्यांना पक्षामध्ये या म्हणून सांगतात आणि तशा स्वरूपाची ते वक्तव्य करतात. तर एकूण जर आपण चंद्रकांत दादा पाटील यांचं बोलणं आणि हे पाहिलं तर ते प्रत्येक आठवड्याला राजकीय क्षेत्रात काहीतरी खळबळ उडेल अशा स्वरूपाची विधानं करत असतात. आता काही विरोधी पक्षातले कार्यकर्ते जे काही आता विरोधी पक्ष सांगली जिल्ह्यात शिल्लक आहेत त्यातले असं म्हणतात की चंद्रकांत दादा पाटील येतात, एक दोन ठिकाणी जातात, तिथं भेटतात. साधारणपणे त्यांच्या प्रत्येक दौऱ्यामध्ये पक्षांतर, भारतीय जनता पक्षात कुणाला या म्हणून सांगायचं, कुणाला निमंत्रण द्यायचं, ही चर्चा त्यांच्या साधारण बोलण्यात असते. यापूर्वीचे काही पालकमंत्री सांगली जिल्ह्यात होते, म्हणजे उदाहरणार्थ सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे, तेही भारतीय जनता पक्षाचेच त्यावेळेला पालकमंत्री होते. किंवा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर पतंगराव कदम साहेब हे प्रामुख्यानं सांगलीच्या दौऱ्यावर यायचे दर आठवड्याला वगैरे. त्यावेळेला त्यांच्या हस्ते एखाद्या विकास कामाचं उद्घाटन व्हायचं, एखादा नवीन उपक्रम त्यांच्या हस्ते सुरू असायचा. परंतु दादा येतात ते प्रामुख्यानं पक्षांतराबद्दलच बोलतात आणि पक्ष बळकटीकडेच ते लक्ष देतात.
आता ह्यावर ते दादांचे समर्थक असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की दादांना सांगली जिल्हा आता पूर्णपणे माहीत आहे. त्यांनी एक यापूर्वीही सांगली जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे प्रचंड बहुमत असल्यामुळं अत्यंत स्थिर आहे. आत्ता कुठं या सरकारचे सहा महिने झालेले आहेत आणि पुढची अजून साडेचार वर्ष कामासाठी मोकळी आहेत. त्यामुळं दादा आत्ता फक्त पक्षांतराकडे जरी लक्ष देत असले तरी या साडेचार वर्षात ते सांगली जिल्ह्याच्या विकासाकडे पण लक्ष देतील. नवीन काही उपक्रम सुरू करतील, जुने काही पेंडिंग पडलेले उपक्रम आहेत त्यांनाही ते चालना देतील. ते काही तसं माघार घेणार आहेत असं समजायचं कारण नाही. विकास कामाकडे पण त्यांचं लक्ष राहणारच आहे. फक्त जोपर्यंत पक्ष बळकट होत नाही तोपर्यंत विकास करून विकासाकडे कसं लक्ष द्यायचं असा कदाचित त्यांचा विचार असेल आणि म्हणून त्यांनी सध्या पक्ष बळकटीकडे पूर्णपणे लक्ष दिलेलं आहे आणि विकास कामांकडं, वेगवेगळ्या उपक्रमांकडे ते यथावकाश निश्चितपणे लक्ष देतील असं पक्षाच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. दुसरा एक असं दिसतंय आपल्याला की चंद्रकांत दादा पाटील हे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आहेत, त्यामुळं त्यांच्या खात्यातनं या जिल्ह्यामध्ये आता काही नवीन फारसं होण्यासारखं आहे असं नाही. आता पालकमंत्री म्हणून ते निश्चितच वेगवेगळ्या उपक्रमांना चालना देऊ शकतात, नवीन विकास कामांची सुरुवात करू शकतात. आता सांगलीजवळचा विमानतळासारखा विषय आहे, त्याबद्दल निश्चितपणे काहीतरी गती मिळायची गरज आहे, काहीतरी निर्णय घ्यायची गरज आहे. सगळ्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी विमानतळ होत आहेत, सांगलीचा विमानतळ मात्र काही होत नाही. शक्तिपीठ महामार्गाचा प्रश्न तीव्र बनलेला आहे. सरकारनं त्याच्याबद्दलचं बजेटसुद्धा जाहीर केलं आहे, पण शक्तिपीठाला मार्गाला त्या विरोध आहे. त्या संदर्भात चंद्रकांत दादांनी त्या सर्व कार्यकर्त्यांची चर्चा करावी, काहीतरी तोडगा काढावा अशी लोकांची अपेक्षा आहे. पाऊस पाऊस सारखा चालू आहे. महापुराचं सांगली सकट, पलूस सकट किंवा अगदी मिरज पश्चिम भागासकट मोठ्या भागावरती संकट आहे, वाळवा तालुक्यावर संकट आहे. त्याकडं सुद्धा दादांनी तातडीनं लक्ष दिलं पाहिजे. महापुराच्या संदर्भात प्रशासन यंत्रणेनं यंत्रणेला अधिक गती दिली पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे. परंतु दादा हे अतिशय कर्तबगार असे मंत्री आहेत आणि त्यांनी गेली अनेक वर्ष त्यांना मंत्रिपदाचा अनुभव आहे. कार्यकर्ता म्हणूनही त्यांनी भरपूर काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना हे सगळे प्रश्न माहीत आहेत. सांगली जिल्ह्यासाठी काय करायला पाहिजे याचा निश्चित काहीतरी एक प्लॅन त्यांच्याकडे असणार आहे. सध्या त्यांनी फक्त पक्षाच्या वाढीवरती आणि पक्षाच्या विस्तारावर लक्ष दिलेलं आहे आणि तो एकदा विस्तार आणि एकदा पक्ष बळकट झाला, एकदा महापालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका टप्प्यात आल्या आणि त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीने एकदा उतरला की मग चंद्रकांतदादा पाटील सांगली जिल्ह्याच्या विकासाकडे निश्चितच लक्ष देतील असं भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि ते कदाचित तसं असूही शकेल, तसे प्लॅनिंगही काही दादांनी केलेलं असणार आहे आणि ते आपल्याला यथावकाश निश्चितच सांगलीकरांच्या त्यांचं ते प्लॅनिंग काय असेल ते आपल्याला दृष्टीस पडेल. तूर्त तरी आपण असं म्हणूया की दादा दर आठवड्याला किंवा साधारण दोन आठवड्यांवर हे सांगली जिल्ह्यात येतात आणि एक नवीन काहीतरी घोषणा करतात. त्यांचं वक्तव्य अतिशय हे असतं, खळबळ उडवणारं असतं आणि त्यामुळं थोडासा विनोदाचाही शिडकावा या निमित्तानं गंभीर वातावरणावरती सध्या होतो आहे. त्याबद्दल आपण त्यांचेही खरंच दादांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं, दादा ज्या पद्धतीनं पक्षाचा विस्तार करतायत आणि या पुढच्या काळात ते सांगली जिल्ह्याच्या विकासाकडं पुढच्या साडेचार वर्षात किंवा पुढे जी काही वर्ष या सरकारची राहिली त्या काळामध्ये निश्चित लक्ष देतील असं आपल्यालाही वाटतं का? आपण जरूर आम्हाला कमेंट्स करून कळवा. आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जे चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, हे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही आपण हे आमचं चॅनल सबस्क्राईब कराल तेवढं तुम्हाला हे माझं किंवा आमचं हे जे राजकीय विश्लेषण आहे किंवा अन्य काही वेगवेगळे विषय आहेत हे सुद्धा आपल्याला ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. नमस्कार.